जामनेर तालुक्यातील गोद्री येथील रहिवासी काजल विशाल चव्हाण वय 24, राहणार गोद्रे, तालुका जामनेर असे मयत विवाहितेचे नाव आहे. ती गावामध्ये पती विशाल, सासू सासरे यांच्यासह राहत होती. काही महिन्यांपूर्वीच विशाल आणि काजलचा विवाह झाला होता. दरम्यान गेल्या एक महिन्यापासून दोघा पती पत्नींमध्ये कौटुंबिक विषयावरून वादविवाद होते. हे वाद मिटवण्यासाठी कुटुंबातील काही सदस्यांनी प्रयत्न देखील केला होता. मात्र रविवार दिनांक 4 ऑगस्ट रोजी रात्री 9 वाजताच्या सुमारास दोघांचा वाद विकोपाला गेला. त्यानंतर विशालने संतप्त होऊन काजलच्या तोंडावर, नाकावर दांड्याने आणि इतर धारदार वस्तूने मारहाण केली. या मारहाणीत काजल ही जागीच गंभीर जखमी झाले. दरम्यान ग्रामस्थांनी जखमी काजलला जामनेर उपजिल्हा रुग्णालयात आणले असता तिथे तिचा मृत्यू झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून घोषित केले. यावेळी काजलचा नातेवाईकांनी एकच आक्रोश केला. जामनेर पोलीस स्टेशनला घटनेची माहिती कळताच त्यांनी घटनास्थळी जाऊन माहिती घेतली. तसेच पती विशाल याला ताब्यात घेतले. दरम्यान सोमवार दिनांक 5 ऑगस्ट रोजी सकाळी उपजिल्हा रुग्णालयामध्ये काजलचे माहेरचे मंडळी संतप्त झालेले होते. त्यांनी सासरच्या मंडळींना आणि पती विशालला मारहाण करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी वेळीच धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. दरम्यान खुनाच्या घटनेमुळे जामनेर तालुका पुन्हा एकदा हादरला आहे.
फतेपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गोद्री या गावी एका विवाहित महिलेस तिचा नवरा आणि सासू सासरे यांनी कौटुंबिक कारणावरून काल रात्री तिच्यासोबत वाद घालून तिला मारहाण केल्यामुळं तिचा मृत्यू झालेला आहे. सदर प्रकरणात पोलीस स्टेशनला प्राप्त झालेल्या तक्रारीवरून 103(1) प्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि फतेपूर पोलीस त्याचा तपास करत आहेत.
Loknayak news.